आदरणीय ह्या चपळगावच्या सरपंच वर्षाताई भंडारकवठे, आदरणीय बलोरगीजी, आदरणीय मल्लू पाटीलजी, आदरणीय शीतलताई, आदरणीय आनंद बुक्कानोरेजी, आदरणीय कोरबूजी, आदरणीय अशोक देवकतेजी, आदरणीय प्रथमेश मेत्रेजी, विजय राठोडजी, बसवराज बाणेगावजी, व्यंकट मोरेजी, सिद्धार्थ गायकवाडजी, बाबासाहेब पाटीलजी, शंकर पटेलजी, शकीर पटेलजी, रईस टिनवालाजी, दिलीप बिराजदारजी, सिद्धू भंडारकवटेजी, इरण्णा दसाडेजी, सारिकाताई चव्हाण, शिवानंद पाटीलजी, धानेश अचलारेजी, सिद्ध शेरीकरजी, पांडुरंग चव्हाणजी, लाला राठोडजी, अरुण जाधवजी, परीक्षित चौगुलेजी, उपस्थित व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर, सर्व काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, उपस्थित माझे चपळगावचे, अक्कलकोट तालुक्याचे, आजूबाजूच्या गावातले सर्व आलेले माझे शेतकरी मायबाप, माझे बंधू भगिनीनो, माझे वडीलधारी आणि उपस्थित पत्रकार बंधूंनो, प्रथमतः ही खरं तर मागच्या दोन महिन्यात माझी तिसरी भेट आहे चपळगावला आणि तुम्ही नेहमी माझं स्वागत करता, आतुरतेने माझी वाट बघता, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. मला तुमची लोकप्रतिनिधी म्हणून म्हणून निवडून आणलं, तुमची सेवा करण्याची मला सुवर्ण संधी दिली, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. मी तुम्हाला शब्द देते की मी खासदार झाल्याचा फायदा हा तुम्हाला शंभर टक्के मी करून देईन. तुम्ही मला खासदार केलं, त्या संधीचं मी सोनं तुमच्यासाठी करून देईन. हा मी तुम्हाला तुमची खासदार म्हणूनच नाही पण तुमची लेक म्हणून आणि तुमची बहीण म्हणून मी तुम्हाला शब्द देते. आज मेत्रे साहेबांचा नागरी सत्कार तुम्ही या ठिकाणी आयोजित केला. खरं तर मेत्रे साहेबांचा नागरी सत्कार हा गण वाईज झाला पाहिजे, कारण का एवढं मोठं काम त्यांनी अक्कलकोट तालुक्यासाठी, या भागासाठी केलं. कुरनूर धरण बांधलं, पाणी सोडण्याचं काम शिंदे साहेबांच्या मागे लागून, विलासराव देशमुख साहेबांच्या मागे लागून निधी आणण्याचं काम केलं, संघर्ष केला आणि स्वतःसाठी नाही तुमच्यासाठी संघर्ष केला. आज काँग्रेस आणि बीजेपीच्या नेत्यांमध्ये खूप महत्वाचा फरक काय आहे, ते खूप संघर्ष करतात, बीजेपीचे लोक खूप करतात, प्रचंड करतात, अमाप करतात, पण स्वतःसाठी करतात. आणि काँग्रेसचे नेते अमाप संघर्ष करतात, खूप करतात, लोकांसाठी करतात. आज मेत्रे साहेबांनी काय घोषणा दिली की वेळ आली तर मी सगळं विकून तुमची बिलं भरेल. हे सहजासहजी कोण म्हणत नाही, जो खरा लोकांमधला नेता असतो तो हे बोलतो. मला आठवतंय साहेबांच्या इलेक्शनच्या वेळेस, शिंदे साहेबांच्या इलेक्शनच्या वेळेस मी एकदा अक्कलकोटला अशीच आलेली, तेव्हा मी राजकारणात पण सक्रिय नव्हती. मला असं वाटतं होम मिनिस्टर दोन हजार चार पाच चारचं इलेक्शन होतं आणि मी आली होती आणि तेव्हा म्हेत्रे साहेब दुपारची वेळ होती, झाडाखाली बसून झाडाखाली बसून गावातल्या प्रमुख लोकांना घेऊन बसून त्यांना त्यांच्याशी बोलणं करत होते. प्रत्येक गावामध्ये जाऊन, वाड्या वस्तीवर जाऊन, तांड्यावर जाऊन, मोहल्ल्यात जाऊन रखरखीत उन्हात म्हेत्रे साहेब फिरत होते. तेव्हा मी त्यांच्याकडे बघून म्हणाले, आणि आज जेव्हा मी मागे बघते की खरं कार्यकर्ता, खरं तळागाळातला नेता हा आहे. आपल्या सोलापुरात आपल्या सोलापुरात खूप कमी लोक आहेत अशी, बीजेपीचे तर नावच मला लक्षात नाही येत, अशी लोकांमधली नेते कोणीच नाहीये खरंच. लोकांना तुम्ही सांगा, काँग्रेसचे दणादण दणादण खटाखट खटाखट यादी आहे लोकनेते म्हणून, महाराष्ट्रात असो, देशात असो किंवा तालुक्यात असो. आता एक उदाहरण देते. जेव्हा शरद पवार साहेब कृषी मंत्री होते तेव्हा सगळ्यांना लक्षात होतं त्यांचं नाव, कृषी मंत्री कोण देशाचे? पवार साहेब. आता फटकन मला सांगा देशाचं कृषी मंत्री कोण? सांगा. माथा नावच लक्षात नाहीये कोणाला. एक अदानी अंबानीचीच नावं लोकांना लक्षात आहेत. मगाशी मी प्रेस कॉन्फरन्स घेतली, आज पेपरमध्ये बातमी होती की एजंट लोक आपल्या देशात आणि खूप वाढलेत. सोयाबीनचा ह्यावेळेस खूप चांगला पीक आला, तुरी तुरीचा आला, उडीचा आला, पण एजंट लोकांनी साठा वाढवला म्हणून बाजारात बाजारभाव वाढले. सर्वात मोठा एजंट कोणता आहे आपल्या देशातला? सर्वात मोठा एजंट अदानी आहे. आणि ह्या एजंटला मग ते तुरीसाठी, सोयाबीनसाठी, पेट्रोलसाठी, डिझेलसाठी, तेलासाठी, फोनसाठी, सगळ्यांसाठी या एजंटला जर कोण मदत असेल तर ते आदरणीय पंतप्रधान मदत करतात. हे ह्या दोघांमध्ये सगळं चाललंय. तळागाळामध्ये पर्यंत बीजेपीचे कोणतेही नेते पोहोचत नाही, त्यांची नावं पण लक्षात राहत नाहीत. पण सोलापूर जिल्ह्याचा अभिमान आणि सोलापूर जिल्ह्याचं नशीब की असे सोलापूर जिल्ह्यात शिंदे साहेबांपासून ते म्हेत्रे साहेबांपर्यंत सगळे तळागाळातले संघर्ष करणारे, परिस्थितीवर मात करून आणणारे, कोणत्याही प्रकारची पार्श्वभूमी नसणारे हे सगळे नेते आहेत, हे लोकनेते आहेत, हे तुमचे लोक आहेत, तुमच्यासाठी राजकारणात आले आहेत, तुमच्यासाठी संघर्ष करतायत. पराभव होऊन सुद्धा वन वन फिरणारा, सत्तेसाठी नाही, कधी कधी मला वा-, असं वाटतं की वास्तू असते, मतदारसंघ असतो, जसं आधी राजा महाराजांचे क्षेत्र असायचे, प्रत्येक क्षेत्र पण आपल्या नेत्याची वाट पाहत असतं. प्रत्येक क्षेत्र, प्रत्येक मतदारसंघ पण आपल्या नेत्याची वाट पाहत असतं आणि अक्कलकोट तालुका आतुरतेने म्हेत्रे साहेबांची वाट पाहत आहे. ती जमीन आहे, ती आई आहे, ती मातृभूमी आहे, तिला पण वाटतं ना की आपलं चांगलं काहीतरी झालं पाहिजे, की मला पण पाणी मिळालं पाहिजे. तुम्हीच नाही, ती पण त्रस्त असते, ती पण तहानलेली असते, ती आपल्याला सांभाळत असते, पण तिला कोण सांभाळणार? तर त्या तालुक्याचा जो आमदार असतो, त्या विभागाचा जो खासदार असतो, तो ह्या मातृभूमीचं संरक्षण करायचं पण त्याचं कर्तव्य असतं. आणि ती आतुरतेने म्हेत्रे साहेब तुमची वाट पाहत आहे. अक्कलकोटची जमीन तुमची वाट पाहते की कधी हा कामाला लागेल, हा रांगडा गडी कधी कामाला लागेल, हा ढाण्या वाघ कधी कामाला लागेल आणि मी जन्मलेल्या शेतकऱ्याला कधी मदत होईल, कधी त्या शेतकऱ्याचं भलं होईल तुमच्या हातून. आम्ही पण आतुरतेने वाट पाहतो. खरं तर मला वैयक्तिक टीका करायची नाहीये, कारण का काँग्रेसची ती संस्कृती नाहीये. आम्ही कधी खालच्या पातळीला येऊन बोलत नाही, आम्ही वैयक्तिक टीका करत नाही, आम्ही ध्रुवीकरण करत नाही. या देशाला, या तालुक्याला, या जिल्ह्याला एकत्रित ठेवणं हे माझं काम आहे खासदार म्हणून. समाजात तेढ निर्माण करणं हे लोकप्रतिनिधीचं काम नसतं, ते काम देशद्रोहीचं असतं. आणि समाजात तेढ जर कोण निर्माण करत असेल, ध्रुवीकरण करत असेल, तर ते भाजप करते. भाजपचा प्रत्येक नेता ध्रुवीकरण करण्याचं काम करतोय. मला नावं घ्यायची नाही आहेत. विकासावर बोला, कोणी किती काम केलं, कोणी किती काम करणार आहे त्याच्यावर बोला, आम्ही त्याच्यावर बोलणार, कारण का आम्ही केलं आणि तुमच्या पुढे आलो, आम्ही करणार आहोत म्हणून आज आम्ही तुमच्या समोर आलो. मागचे जे दोन खासदार झाले त्यांना निवडणुकीचं महत्वच कळलं नाही, कारण का ते घरी बसून निवडून आले. तुमची कृपा पण असू दे, पण ते तुम्हाला पण बदल पाहिजे होता. मी समजू शकते की आमच्याकडून कदाचित काही चुका झाल्या, आमच्याकडून चुका होण्यापेक्षा त्यांच्याकडून चुकीचा प्रचार झाला आणि म्हणून कदाचित तुमची दिशाभूल झाली. त्या दोन खासदारांना निवडणुकीचं महत्व कळलं नाही, पण आम्हाला माहिती आहे की निवडणुकीचं महत्व काय असतं. आम्हाला माहिती आहे की प्रता-, प्रत्येक मताची किंमत काय असते हे मला माहिती आहे. हे माझं चौथं इलेक्शन आहे, मी तीन इलेक्शन लढली, तुम्ही मला आमदार बनवलं. किती संघर्ष असतो, किती कठीण असतं, प्रत्येक मत हे किती महत्वाचं असतं, त्याची किंमत काय असते, प्रत्येक माणसाची किती किंमत असते, प्रत्येक माणसाचा किती महत्व असतो हे मला माहिती आहे, हे आम्हा सगळ्यांना माहिती आहे. ज्यांना माहिती नसतं त्यांना मताची किंमत नसते आणि म्हणून ते काम करत नाही, कारण का कामाच्या आधारावर ते निवडूनच आले नाहीत.
ते लाटेत निवडून आले. आणि म्हणून जर खरंच काम म्हणजे काय असतं आणि काम किती मजबूत असतं, काम करूनच मतदान मिळतं, हे जर खरं कोणाला माहिती असेल तर ते काँग्रेसच्या नेत्यांना, काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याला ते माहिती आहे की लोकांची किंमत काय असते, लोकशाहीची किंमत काय असते. मला माहिती आहे की अक्कलकोट तालुक्यामध्ये खूप दहशत पसरली आहे. अधिकाऱ्यांवर दमदाटी, अधिकाऱ्यांवर दबाव, प्रांतावर दबाव, तलाठी, तहसीलदार सगळ्यांवर दबाव, कृषी अधिकाऱ्यावर दबाव. पण अधिकारी पण माणसं आहेत. मी अधिकाऱ्यांना तुमच्या वतीने सांगू इच्छित आहे की घाबरू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत. एक महिन्याचा कालावधी आणि त्याच्यानंतर आमचं सरकार येणार आहे. ह्याला घाबरू नका, ह्यांच्या विरोधात उभे राहा. जर कोणत्या आमदारांनी तुम्हाला दमदाटी दिली तर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार करा. अधिकाऱ्यांना मी त्या ठिकाणी धीर देते, मी साहस देते. तुम्ही चांगलं काम करणारा अधिकारी ह्या लोकांमुळे बिघडवतो बिघडतो. चांगलं काम करणारा अधिकारी काम करत नाही ह्या लोक. म्हणजे तुम्ही बघा ही लोक किती कीड पसरवतायत, कीड, विष पेरतायत, विष पेरतायत आपल्या समाजात. आणि म्हणून आज काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही अधिकाऱ्यांसोबत खंबीरपणे उभे आहोत. पण माझ्या लोकांची कामं झाली पाहिजे. माझ्या लोकांची काम करणारा जो अधिकारी असेल त्याच्या प्रमोशनसाठी पहिलं पत्र माझ्या टेबलवर असेल. पण माझ्या दमदाटीच्या खाली येऊन माझ्या लोकांचं काम करणारा जर कोणता अधिकारी असेल तर दुसऱ्या जिल्ह्यामध्ये त्याच्या बदली करण्याचं पण पहिलं पत्र माझ्या टेबलवर असेल. लोकांची जर कामं केली तर आम्ही तुमच्या सोबत आहोत. लोकांची कामं जर केली नाहीत आणि लोकांना सोडून जर आमदाराच्या दमदाटीखाली येत असाल, दुसऱ्यांच्या दमदाटीखाली येत असाल तर माझी आणि तुमची गाठ, मग सोलापुरात राहायचा विचार करू नका. आणि अधिकारी हे कोण असतात? संविधानाची शपथ घेऊन ते अधिकारी बनत असतात. जर तुम्ही आमदाराच्या दबावाखाली येत असाल तर तुम्हाला त्या पदावर राहण्याचा काही अधिकार नाहीये. त्याच्या विरोधात लढा, प्रवाहाच्या विरोधात लढा, लोकांची काम करा. ही मातृभूमी तुम्हाला आशीर्वाद देईल, ही लोक तुम्हाला आशीर्वाद देतील. आणि म्हणून कोणीही दमदाटी करायचा विचार पण करू नका. माझ्या सोलापुरात, माझ्या अक्कलकोट तालुक्यामध्ये आणि माझ्या मतदारसंघात लक्षात घ्या, खासदार काँग्रेसचा आहे. येणारा काळ येणारा काळ हा महाविकास आघाडीचा असणार आहे हे लक्षात ठेवा. चार दिन की चांदनी फिर अंधेरी रात. आणि बरोबर तुम्ही म्हणालात, आयत्या बिळात ना गोबा. म्हेत्रे साहेब परवा कसलं उद्घाटन केलं?
विमानतळाचं उद्घाटन. ज्या दिवशी मी विमान से विमान मंत्रीला भेटली सिव्हिल एव्हिएशन, दुसऱ्या दिवशी तुमचे आमदार कामाला लागले घाबरून. मग मागचे तीन वर्ष का नव्हतं केलं, मागचे पाच वर्ष? आता इलेक्शन आले म्हणून लाडकी बहिणीसारखं त्यांना लाडका एअरपोर्ट. बरं, एअरपोर्ट आपल्याकडे पन्नास वर्षापासून एअरपोर्ट आहे. आपल्याकडे मोठे त्यांच्या पंतप्रधानाचं सर्वात मोठं विमान पण लँड झालं एअरपोर्टवर. मग कसलं झालेलं एअरपोर्टचं उद्घाटन परत, म्हणजे किती फसवणार तुम्ही आमच्या लोकांना? अहो एअरपोर्ट आहे, आम्हाला विमान सेवा पाहिजे, एअरलाईन पाहिजे. एअरपोर्ट आहे, ती चिमणी पाडली तरी एअरपोर्ट एअर सेवा चालू नाही झाली. त्यांना वाटतं विमान सेवा आणि विमानतळ ह्या दोन्ही मधला फरक लोकांना कळतच नाही असं वाटतं, आणि म्हणून विमानतळाचं उद्घाटन करायला इतकं फसवतात. बोरामणीच्या विमानतळाला पैसे नाही. बरं, मी काय अधिकाऱ्यांशी बोलली, ते म्हणाले ताई अजून कोणत्याही विमान सेवेशी बोलणं झालं नाहीये, ना इंडिगोशी ना स्टार अलायन्सशी, कोणाशीच बोलले नाहीये ही लोक. फक्त ते विमानतळाचं पुन्हा एकदा दहा वेळा, चार वेळा, पाच वेळा तेच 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 तेच. बरं, आपल्या इकडे नाईट लँडिंग नाही तरी सात वाजता संध्याकाळी विमानतळाचं उद्घाटन करतात. म्हणजे येड्यात काढण्याचे सगळे हे विषय चालले. लाडकी बहीणबद्दल पण मी म्हणाली, आधी खालून देत होते पैसे, आता वरून देतात. बरं, तुमचे धन्य मानते, कारण का अक्कलकोट तालुक्यात सर्वात जास्त साम दाम दंड चा वापर या लोकसभे इलेक्शनमध्ये झाला. मला माहिती आहे कसा झाला. बीजेपीनी सगळ्या गोष्टीचा वापर केला, पण तुम्ही दाखवून दिलं की साम दाम दंड हे सगळं लोकशाहीच्या समोर टिकत नाही. विजय लोकांचा झाला आणि म्हणून ही झालेली निवडणूक खूप महत्वाची निवडणूक होती, आर या पार ही निवडणूक होती. पण विजय माझा नाही, विजय तुमचा झाला, विजय लोकशाहीचा झाला, विजय संविधानाचा झाला, विजय शेतकऱ्याचा झाला. येणाऱ्या निवडणुकीत पण असंच वापरणार आहेत ते. माझ्या महिलांना लाडकी बहीण देऊन फसवायचा प्रयत्न करतात, पण कोणीतरी जोक मारला की नवरा पण बायकोला पगार देतो, नवऱ्याचं ऐकत नाही तर ह्यांचं काय ऐकणार. सगळ्यांना माहिती आहे की ही फक्त लाच देतात, लाच देण्याचा प्रयत्न करतायत. महिला हुशार आहेत, घेतील पैसे, पण मतदान महाविकास आघाडीला आणि काँग्रेसला करतील ह्याची मला खात्री आहे. कारण का आता निवडणूक तुम्ही ताब्यात घेतली आहे. तुमची खरी ताकद काय हे लोकसभेमध्ये दाखवलं, त्याच्यापेक्षा दुप्पट ताकद तुम्ही आता विधानसभेमध्ये दाखवा, एवढी मी तुम्हाला विनंती करते.
म्हेत्रे साहेबांचं कौतुक. तुम्हाला काय वाटतं, त्यांना ईडीचा भीती आली नाही? त्यांना फोन कॉल आला नाही? त्यांना आला. ज्यांचे ज्यांचे कारखाने त्या सगळ्यांना आले, पण त्यांनी संघर्ष केला तुमच्यासाठी. ते इथे टिकून राहिले, बीजेपीच्या विरोधात लढत आहेत तुमच्यासाठी. आणि हा खरा संघर्ष आहे. जो भीतीपोटी तिकडे जातो तो हिरो नसतो. <laughs> जेलमध्ये जाण्याची पण जरी पाळी आली असती तरी म्हेत्रे साहेब इथूच इथेच टिकून राहिले असते, त्यांचा रेवंत रेड्डी सारखा हिरो झाला असता. आणि होणार, ते ज्या पद्धतीत संघर्ष करतात, लढतात, भिडतात तुमच्यासाठी. आणि म्हणून येणारा एक अजून बघा, इलेक्शन त्यांनी आचारसंहिता पण लागू केली नाही इलेक्शन कमिशनने. पण मी तुम्हाला विनंती करते की मला काम करायचंय आणि मला काम करण्यासाठी इथून सपोर्ट आमदाराचा खूप गरजेचा आहे. आणि म्हणून जर अक्कलकोट तालुक्याने काँग्रेसचा आमदार निवडून दिला तर तुम्ही बघा किती जोरात काम होतं, किती फास्ट होतं. मग सुरत चेन्नईचा विषय असेल, धरणाचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, शेतकऱ्याचा विषय असेल. आणि जसं मी म्हणाली की ही धरती म्हेत्रे साहेबांची वाट पाहते की कधी माझी सेवा करायला हा ढाण्यावाघ मैदानात येतो, तसे तुम्ही पण वाट पाहतात. पण फक्त गर्दी करून टाळ्या वाजवून होणार नाही. मतदानाच्या दिवशी त्याच्या आधी पण ह्या लोकांना आता उघड पाडलं पाहिजे. जर सामदाम दंड वापरला तर लगेच मोबाईल काढायचा आणि रेकॉर्डिंग करायचा. बघा मग कसे घाबरतात हे लोक. अहो तुम्हाला घाबरतात, तुमची ताकद तुम्हाला माहित नाही किती आहे. तुम्ही एक मोबाईल काढला तर भीती, खरं मी सांगते. आणि म्हणून सगळेजण एक राहा, संघटित राहा. भेदभाव, जात पात हे न विस हे सगळं सोडून आज आपण काँग्रेसला, महाविकास आघाडीला मतदान करणं खूप गरजेचं आहे. म्हेत्रे साहेबांना साथ देणं खूप गरजेचं आहे. पाणी देणारा माणूस जे एका तालुक्याला पाणी देऊ शकतो ते किती मोठं काम करतो की लोकांच्या तहानलेला जो कोरडा घसा असतो त्याला तो पाणी देतो. अमृतासारखं ते पाणी असतं, ह्याची जाणीव आम्हाला सगळ्यांना आहे. हे कधी विसरू नका, एवढं मी तुम्हाला सांगते. पुढे जाऊन म्हेत्रे साहेब अनेक खूप मोठी कामं करणार आहेत, त्याची यादी त्यांच्याकडे तयार आहे. सत्तेत नसताना पण ते मंत्रालयात जाऊन संघर्ष करून कामं करायची. आता सत्तेत आल्यावर तुम्ही बघा किती मजा येते, किती कामं तुमची होणार आहेत, किती प्रलंबित कामं आम्ही तुमची करू. हा मी त्यांच्या वतीने तुमच्यासाठी हा शब्द देते. आणि अतिशय चांगला असा कार्यक्रम घेतला त्याबद्दल संयोजकांचे पण गट वाईज करा, आता गण वाईज गट वाईज त्यांचा सत्कार करा, म्हणजे लोकांना कळू देत आम्ही केलेली कामं. आम्ही त्याच्यात कमी पडलो, आम्हाला वाटलं की लोकांना कळेल, लोकांना कळलं आम्ही केलेली कामं, पण बीजेपीने खोटा प्रचार केला आणि त्याच्यामध्ये लोकांना विश्वास जास्त बसला. पण आता बीजेपीचा खरा चेहरा दिसून आला आहे. हात जोडून विनंती करते पुन्हा एकदा ते करू नका, कारण का नाहीतर नुकसान आपलाच होतो. फायदा त्यांचा होतो पण नुकसान तालुक्याचा होतो आणि प्रत्येक घरातला नुकसान होतो. एवढे या ठिकाणी सांगते. येणाऱ्या एक तारखेला मंगळवारी आपण एक भव्य शेतकऱ्यांसाठी मोर्चा काढलाय. सोयाबीन, तूर, उडीद पिकासाठी जे आपल्याला हमीभाव मिळत नाहीये, विमा मिळत नाही, अनुदान मिळत नाहीये, डीपीची कामं होत नाहीयेत, वीज त्या ठिकाणी आपल्याला चोवीस तास मिळत नाहीयेत, वायरमॅन नीट काम करत नाही, एम एस सी बी आपल्याला वेळेत ॲडिशनल डी पी जो पाहिजे तो देत नाही, पाणीपट्टीमध्ये दहा पट वाढ या ग सरकारने केली आहे, लोकांचं शोषण हे सरकार करते. राशन दुकानात अक्कलकोट तालुक्यातच कोणतं गाव ते आंदेवाडीमध्ये प्लास्टिकचा तांदूळ आज मी सांगितलं, तो मी घरी शिजवला आणि तो शिजवल्यावर असा चिकट झाला. हे इत म्हणजे तुम्ही बघा किती भ्रष्ट आहे सरकार की आता तांदूळात पण ते भ्रष्ट भ्रष्टाचार करत आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टींना घेऊन आपण मंगळवारी एक मोठा मोर्चा तुमच्यासाठीच घेतोय, तुम्ही सहभागी व्हा अशी मी तुम्हाला विनंती करते. आणि म्हेत्रे साहेबांना मनापासून शुभेच्छा देते. तुमची ही बहीण रात्रंदिवस एक करून तुमच्यासाठी लढेल आणि तुम्हाला जिंकून आणण्याचा प्रयास घेते, वचन देते, एवढंच या ठिकाणी सांगते. मला तुमची साथ हवी आहे, तुमची साथ असली ती की कोणतीही मुश्किल डोळ्यासमोर राहत नाही. तुम्ही मला साथ द्याल अशी आशा बाळगते आणि आपली रजा घेते. येणाऱ्या नवरात्रीच्या आणि दिवाळीच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.